नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट, दमदार अपडेट आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत तर ते पैसे वाटपाच्या संदर्भाचे सर्वात महत्त्वाचे अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संपूर्ण माहिती समजून घेणार आहोत. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर बघा, भरपूर महिला आहेत ज्यांना सहाव्या हप्त्याची या ठिकाणी महिला वाट पाहत आहेत, परंतु अजूनही सहावा हप्ता त्या महिलांना त्या ठिकाणी मिळत नाही. जवळपास जर आपण पाहिलं तर 2 कोटी 50 लाख लाभार्थी महिलांकडून, म्हणजे जवळपास 2.5 कोटी महिलांकडून पैशांची ह्या ठिकाणी वाट जी आहे ती पाहिली जात आहे. 2.5 कोटी महिला या ठिकाणी पैशांची वाट पाहत आहेत, परंतु अजूनही महिलांना त्या ठिकाणी पैसे जे ते मिळत नाही आहेत. मग हा सहावा हप्ता तुम्हाला केव्हा मिळणार त्याची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी सर्व महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. सर्वात अगोदर सर्व महिलांना, माता भगिनींना विनंती करतो, कृपया करून सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेचे छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यासाठी सर्व महिलांनी लगेच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्यायचे. त्यासोबतच हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवा, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण पाठवा आणि त्यासोबतच व्हॉट्सॲपला पण जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ त्या ठिकाणी सर्वांनी पोहोचवायचा आहे. आता संपूर्ण माहिती काय ती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत, सहावा हप्ता आहे, डिसेंबरचा हप्ता, याची तुम्ही वाट पाहत आहेत. आज 15 तारीख आलेली आहे. 15 तारखेपासून पैसे हे नेहमीच त्या ठिकाणी यायला सुरुवात होत होती, परंतु यावेळेस देखील 15 तारीख गेलेली आहे. म्हणजे आज जर आपण पाहिलं तर रविवार असल्यामुळे आज पैसे येणं त्या ठिकाणी शक्य नाही आहे, परंतु उद्यापासून या ठिकाणी तुम्हाला पैसे यायला सुरुवात होणार आहे. त्याचीच महत्त्वाची अपडेट आपण पाहणार आहोत. त्याच्या संदर्भाचे काय पुरावे ते देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. तर थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती पुराव्याच्या सहितच पाहूया. तर थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, लाडकी बहीण, बघा लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणींना सहावा हप्ता देण्यासाठी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात होईल का तरतूद? बघा, आता हिवाळी अधिवेशनामध्ये तरतूद या ठिकाणी होईल. ही तरतूद मंजूर झाली की तुम्हाला पैसे या ठिकाणी येणार आहेत. आता संपूर्ण माहिती बघा, लोकमतला आलेली बातमी आहे, अतिशय दमदार बातमी आहे. बघा, विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता संपुष्टात आल्यानंतर 17 दिवसांचा कालावधी उलटून गेला, मात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना सहाव्या हप्त्याची रक्कम अद्याप मिळाली नाही. सहावा हप्ता जो आहे तो तुम्हाला अजूनही मिळालेला नाही. आता बघा, सहाव्या हप्त्याची तुम्ही वाट पाहत आहेत ना, तुम्हाला पैसे पाहिजेत ना, ज्या ज्या महिलांना पैसे पाहिजे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पैसे पाहिजे लिहून पाठवायचं आहे. ठीक आहे. आता बघा पुढची अपडेट काय आहे.
त्यामुळे सहाव्या हप्त्याची रक्कम खात्यात जमा होणार कधी या संदर्भात राज्यातील 2 कोटी 50 लाख लाभार्थी महिलांकडून प्रतीक्षा केली जाते. बघा, 2 कोटी 50 लाख लाभार्थी महिला याची वाट पाहत आहेत. याच पार्श्वभूमीवर लाडक्या बहिणींना सहाव्या हप्त्याची रक्कम देण्यासाठी राज्य विधिमंडळाच्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात तरतूद होण्याची शक्यता वर्तवली जाते. बघा, आज जर आपण पाहिलं तर मंत्रिमंडळाचा त्या ठिकाणी शपथविधी आहे, मंत्रिमंडळाचा शपथविधी होणार आहे. त्यामध्ये आपण जर पाहिला तर बघा, आज शपथविधी आहे आणि या शपथविधीच्या नंतरच हिवाळी अधिवेशन जे त्या ठिकाणी सुरू होणार आहे. आता हिवाळी अधिवेशनामध्ये तरतूद होण्याची शक्यता आहे. राज्य शासनामार्फत राबवण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत पात्र लाभार्थी महिलांना महिन्याला 1,500 रुपये दिले जात आहेत. बघा, महिन्याला तुम्हाला 1,500 रुपये मिळतात. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी म्हणजेच 15 ऑक्टोबरपर्यंत राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यात पाचव्या हप्त्याची रक्कम जमा करण्यात आली होती. शेवटची रक्कम तुम्हाला 3,000 रुपये आलेली होती. ठीक आहे, ज्या ज्या महिलांना 3,000 आलेले होते त्यांनी कमेंट बॉक्समध्ये 3,000 रुपये लिहून पाठवायचे. सर्वांनी ज्यांना ज्यांना आले त्यांनी 3,000 रुपये लिहून पाठवायचे. आता पुढे बघा, त्यानंतर विधानसभा निवडणूक आटोपली. बघा, विधानसभा निवडणूक आटोपली, आचारसंहिता संपुष्टात आल्यानंतर 17 दिवसांचा कालावधी उलटून गेला, तरी देखील लाडक्या बहिणींच्या खात्यात सहाव्या हप्त्याची रक्कम अद्याप जमा करण्यात आलेली नाही. अजूनही जमा जी आहे ती करण्यात आलेली नाही रक्कम. महिला त्या ठिकाणी वाट पाहत आहेत सहाव्या हप्त्याची रक्कम केव्हा येणार. जर आपण पाहिलं, योजना जी आहे ती जुलैपासून सुरू झाली होती. पहिला हप्ता तुम्हाला ऑगस्टला आला होता, 14 ते 19 ऑगस्ट. दुसरा हप्ता 29 ते 31 ऑगस्ट, तिसरा हप्ता 25 ते 29 सप्टेंबर, चौथा हप्ता 1 ते 9 ऑक्टोबर. अशा पद्धतीने ह्या ठिकाणी पैसे आले होते. 9 ऑक्टोबरला शेवटचा DBT सरकारने केलेला होता. आज जर आपण पाहिलं तर संपूर्ण म्हणजे बघा, मी जुलैपासून तुम्हाला अपडेट देतोय, संपूर्ण माहिती जुलैपासून तुम्हाला देत आलेलो आहे. का तर तुम्हाला फायदा व्हावा यासाठी. बघा, सरकार तुम्हाला पैसे देते, ते पैसे तुमच्यापर्यंत पोहोचावे हाच माझा हेतू असतो आणि त्यासाठीच जी काही योग्य ती माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तुम्हाला पैसे मिळावे हाच माझा हेतू असतो आणि त्यासाठीच मी योग्य ते मार्गदर्शन तुम्हाला करत असतो. सर्वच महिलांना योग्य ते मार्गदर्शन आपण करत असतो. त्यासोबतच याच व्हिडिओमध्ये आपण नवीन जे काही फॉर्म आहेत, आता महिला ज्या आहेत ना, ज्यांना नव्याने फॉर्म भरायचे आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाची माहिती तुम्हाला याच व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. त्यासाठी सर्वांनी चॅनलला जो आहे त्या ठिकाणी सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पुढे बघा, रक्कम अद्याप आलेली नाही आहे, त्यामुळे सहाव्या हप्त्याची रक्कम खात्यात केव्हा जमा होणार या संदर्भात योजनेअंतर्गत राज्यातील जवळपास 2 कोटी 50 लाख लाभार्थी महिलांकडून प्रतीक्षा केली जाते. म्हणजेच 2.5 कोटी महिलांकडून या ठिकाणी प्रतीक्षा केली जाते. कारण बघा, 2 कोटी 34 लाख महिलांना पैसे दिलेले आहेत, 16 लाख महिलांचे अर्ज तपासणी सुरू झालेली आहे. राज्यात स्थापन झालेल्या नवीन सरकारचे नागपूर येथील विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन येत्या 16 डिसेंबरपासून सुरू होत आहे. बघा, 16 डिसेंबरपासूनच हिवाळी अधिवेशन जे ते त्या ठिकाणी सुरू होत आहे. त्यामध्ये विविध योजनांसोबतच लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांच्या खात्यात सहाव्या हप्त्याची रक्कम जमा करण्यासाठी बघा, ज्या काही विविध योजना आहेत त्या विविध योजनांसोबतच लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांच्या खात्यात सहाव्या हप्त्याची रक्कम जमा करण्यासाठी आवश्यक असलेली तरतूद मंजूर होण्याची शक्यता आहे. जी मंजूर आहे ती त्या ठिकाणी मंजूर होणार आहे. तरतूद मंजूर झाल्यानंतरच खात्यात जमा होणार रक्कम. बघा, तरतूद मंजूर झाली त्यानंतरच तुमच्या खात्यात रक्कम जमा होईल. आता ही तरतूद मंजूर केव्हा होईल तर उद्याच. बघा, तुम्हाला त्या संदर्भाची माहिती आहे. विधिमंडळाच्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात सभागृहाची मंजुरी. बघा, सभागृह केव्हा होईल तर उद्याच त्या ठिकाणी सभागृह होईल. सभागृहाची मंजुरी आणि या संदर्भातील वित्त विभागाकडून तरतूद मंजूर झाल्यानंतरच राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यात सहाव्या हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. आता हिवाळी अधिवेशन उद्यापासून सुरू होत आहे. बघा, अर्ज नोंदणीचाही निर्णय होणार. तर बघा, मी तुम्हाला जसं सांगितलं, काही महिला आहेत ज्यांना नव्याने अर्ज करायचे त्यांच्यासाठी महत्त्वाची माहिती आहे. नवीन नोंदणीचाही निर्णय उद्या त्या ठिकाणी होणार आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत शासनाच्या पोर्टलवर अर्ज करून लाभार्थी महिलांची नोंदणी करण्याची प्रक्रिया विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी गेल्या 14 ऑक्टोबरपासून बंद करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने योजनेअंतर्गत नवीन लाभार्थी महिलांचे अर्ज स्वीकारून नोंदणी सुरू करायची की नाही या संदर्भातील निर्णयही विधिमंडळाच्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात शासनाकडून होण्याची शक्यता आहे. बघा, नवीन जी काही नोंदणी आहे ती सुरू करायची किंवा नाही, सुरू करायची किंवा नाही हे देखील त्या ठिकाणी ठरणार आहे. जर सुरू केलं नाही तर नवीन महिलांना अर्ज आता करता येणार नाही आहे आणि जर सुरू केली तर त्याची माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वात अगोदर पाहायला मिळेल. अर्ज कसा भरायचा, कोणत्या वेबसाईटवर भरायचा त्याची देखील माहिती तुम्हाला पाहायला मिळेल. त्यासोबतच अर्ज तुम्हाला लाईव्ह देखील मी भरून दाखवेल. त्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. ज्यांना ज्यांना आता नव्याने अर्ज भरायचा असेल, अर्ज सुरू झाले की तुम्हाला त्याचे अपडेट देखील आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. त्यामुळे सर्वांनी आपल्या चॅनलला त्या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला सर्वांनी लाईक करा. आणि हे जे काही हिवाळी अधिवेशन आहे ते त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर 16 डिसेंबरपासून सुरू होत आहे. 16 डिसेंबरपासून हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे, म्हणजेच उद्यापासून. आणि त्यामुळे उद्यापासूनच या ठिकाणी तुम्हाला पैसे यायला सुरुवात जी ती होऊ शकते, कारण उद्या सोमवार पण आहे. त्यासोबतच आत्तापर्यंत जर आपण पाहिलं तर महिन्याच्या मधोमध म्हणजेच बघा 15 तारखेला तुम्हाला पैसे यायला सुरुवात होते. परंतु आज रविवार आहे, रविवार असल्यामुळे आज काही पैसे त्या ठिकाणी येऊ शकत नाही, परंतु उद्यापासून तुम्हाला पैसे यायला त्या ठिकाणी सुरुवात जी आहे ती होऊ शकते. त्यामुळे सर्वांनी त्या ठिकाणी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत तुम्हाला पोहोचवायचा आहे. सर्वात महत्त्वाची माहिती आपण पाहिलेली आहे. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला तर सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.